लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता अद्वैत विचार करत बसलेला असतो की खऱ्यांचं घर कसं सोडवायचं, काय करायचं, कशी भेट घ्यायची, आणि म्हणून तो एकटक विचार करत असतो. तोपर्यंत तिकडे आता कला येते आणि आता या सगळ्यामध्ये अद्वैतला एक असं पाहून विचार करताना कला विचार करते, हा कसला विचार करतोय, इतक्या कसल्या गहन प्रश्नामध्ये हा दडलेला आहे, तिला काही कळतच नाही. आणि आता ती अद्वैतला छेडण्यासाठी त्याच्या समोर येते आणि त्याला म्हणायला लागते, काय चाललंय तरी काय. यावरती अद्वैत दचकून तिच्याकडे पाहतो आणि कला म्हणते, इतका गहन विचार करण्याचं काय चाललंय, मला असं वाटलं की तुला ना बहुतेक फोटो काढण्यासाठी पोज द्यायची आहे आणि म्हणून तू या सगळ्यामध्ये इतकी मोठी पॉज घेऊन बसलायस. यावरती अद्वैत म्हणतो, अद्वैत चिडतो, म्हणजे ॲक्च्युली तो काहीतरी बोलणार असतो पण दुसऱ्या क्षणाला तो विचार करतो, नाही नाही सध्या तरी मला चिडून चालणार नाहीये, हिला नॉर्मल पद्धतीने काही गोष्टी समजून सांगितल्या पाहिजेत, हिला समजून सांगितलं पाहिजे हिच्या घराबद्दल, हिच्या घरच्यांच्या अवस्थेबद्दल. आणि मग अद्वैत सुरुवात करतो. अद्वैत म्हणतो, कसं असतं ना, पक्षी असतो ना पक्षी, तो पिंजऱ्यामध्ये असतो तोपर्यंत त्याला असं वाटत असतं की हेच आपलं विश्व आहे. ज्या वेळेला तो पिंजऱ्याच्या बाहेर पडतो ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्याला समजतं की जग किती मोठं आहे, या जगामध्ये किती अनेक गोष्टी आहेत, आपण फक्त तेवढ्याच विचारासाठी संकुचित राहतो. म्हणजे कसं असतं, ज्याच्यावरती कला म्हणते कसं असतं, तू जे काही चांदूबाबा ज्ञान देतोयस ना, जय चांदूबाबा, पण मला काही कळत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, कसं सांगू तुला, आता हा बेड आहे बघ, या बेडच्या अर्ध्या बाजूला तू थांबतेस, अर्ध्या बाजूला मी थांबते, ही माझी हद्द, इकडची तुझी हद्द ती माझी, या हद्दीच्या पलीकडे जर मी आलो तर काय होईल, हे सगळं माझं होईल ना. पण पण या सगळ्यामध्ये आपल्याला आपले लिमिट्स क्रॉस करायला लागतात किंवा आपल्याला आपल्या ज्या बाउंड्री आहेत ना या बाउंड्री तोडून पुढे जायला लागतं. त्याच वेळेला आपल्याला जे काही मिळायचं असतं ते मिळायला लागतं. कला म्हणते, काय बोलतोयस तू, कशाबद्दल बोलतोयस तू, मला तर काही कळतच नाहीये. यावरती अद्वैत तिला नीटपणे समजावून सांगायला लागतो. अद्वैत सांगायला लागतो, हे बघ तुम्ही बायका कसं असता, आपलं ना हे असं सीमित ठेवता, हे माझं घर, हे माझं हे, तर असं सीमित नाही ठेवायचं, आपण ना त्याच्या पलीकडे भरारी घ्यायची असते. त्याच्या पलीकडे भरारी घेऊन आपल्याला बाहेरचं जग बघायचं असतं आणि ते जग बघितल्यानंतरच मग आपल्याला समजतं की आपण ज्या ह्याच्यात वावरत आहोत ती खूप संकुचित हे आहे. असा संकुचितपणा करून आप चालणार नाहीये. हा संकुचितपणा सोडला ना, आपलं ब्रॉड माइंड केलं ना, तर आपल्याला ब्रॉड प्रॉस्पेक्टिव्ह आपल्याला समोर येतो. असं म्हणत अद्वैत कलाला बऱ्याचशा गोष्टी समजावून सांगत असतो. त्याला सांगण्याचा हेतू हा असतो की तुमचं घर गेलेलं आहे तरी सुद्धा परत मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत आणि त्यासाठी तुझ्या आई वडिलांना मी इकडे आणलंय. पण ते त्याला नीटपणे काही सांगता येत नसतं, त्यामुळे त्याला ज्या पद्धतीने समजत असेल, त्याला जे उलट सुलट कळत असेल ते तो आपल्या आपल्या परीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण या सगळ्यामध्ये कलाला त्याचा काय पर-, पर्स्पेक्टिव्ह आहे किंवा काय त्याला बोलायचं आहे ही गोष्ट कळतच नसते. कला म्हणते जाऊ दे चांदू बाबा, मला झोपू दे, तू जे काही बोलतोयस मला खरंच काही कळत नाही, असं म्हणत ती आता अद्वैतला बाजूला करते आणि मला झोपू दे असं म्हणत ती झोपण्यासाठी जात असते. अद्वैत विचार करतो काय करू जेणेकरून हिला या सगळ्यामध्ये मला समजावून सांगता येईल. अद्वैतला काहीच कळत नसतं. तोपर्यंत मग मात्र कला सांगते चला झोपूया, आणि झोपल्यावरती मग कला विचार करायला लागते की नाही नाही, याला मला काय सांगायचं होतं, याला खरंच काहीतरी वेगळं सांगायचं होतं का, आणि नाही म्हणजे ह्याला समजलं आहे का की या सगळ्यामध्ये मी आता ह्याला, अ, नवरा मानायला लागले, याचा विचार करायला लागले, हे ह्याला बहुतेक समजलेलं दिसतंय आणि त्यामुळे तो मला हा विचार करू नकोस किंवा या सगळ्यातून बाहेर पड असं सांगण्याचा प्रयत्न करतोय का, नक्कीच असं काहीतरी आहे. पण हे काय सत्य आहे काही कळायला मार्ग नाहीये. मग ती रात्री परत उठते. परत उठून ती आता अद्वैतच्या समोर येते. काय चाललंय तुझं चांदेकर, म्हणजे तू मला काय पर्स्पेक्टिव्ह सांगण्याचा प्रयत्न करतोयस? यावरती अद्वैत म्हणतो अगं सांगितलं ना, तुला नाही का समजलं? कला म्हणते हे बघ काय बायकांचं बोलतोयस, एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही बायका मनामध्ये जे घेतो ना ते आमच्या मनातलं आम्ही पूर्ण करत असतो आणि असतात काही बाउंड्री, असतात काही आपलं हे, पण ते तोडून का द्यायचं? आपला एक हे असलं पाहिजे ना, नातं असलं पाहिजे, प्रॅक्टिकली प्रत्येक गोष्टीचा का विचार करायचा? अद्वैत म्हणतो अगं मी तुला ते म्हणतच नाहीये. आता अद्वैत काही वेगळं म्हणण्याचा प्रयत्न करत असतो, कला काही वेगळं समजत असते आणि दोघांच्या मध्ये पुन्हा मिसअंडरस्टँडिंग होते. कला झोपते आणि विचार करते काय आहे ह्याचं सगळं, म्हणूनच हा मला बोलतोय का, नक्की काय चाललंय काही कळत नाहीये. कला उगाचच कन्फ्यूज होते, इकडे अद्वैत पण कन्फ्यूज होतो. तोपर्यंत इकडे आता नैना विचार करत असते काय करू या सौरवचं, काय करू, म्हणजे दहा लाख रुपये मागतोय पण त्याची मी कंप्लेंट पण कुठे करू शकत नाही, किमान मी राहुलला सांगू शकले असते तरी चाललं असतं, पण मी राहुलला सुद्धा सांगू शकत नाही, कारण या सगळ्यामध्ये राहुलला जर सांगितलं तर माझंच भांडं फुटून जाईल, काय करू काय करू असं म्हणत बिचारी आता इकडे बिचारी कसली म्हणजे महाडॅमरट नैना अस्वस्थ असते आणि ती विचार करत असताना मागून आता राहुल येतो. राहुल येतो आणि नैनाला मागून मिठी मारायला लागतो. त्यावरती नैना आता सांगते राहुल एक मिनिट, मला ना खरंच बरं नाही वाटत आहे. राहुल म्हणतो काय झालं? यावरती नैना म्हणते काही नाही, विशेष काही नाही, पण या सगळ्यामध्ये असे मूड स्विंग्स होत असतात, पण मला ते जाऊ दे, मी तुझी कधीपासून वाट पाहते आहे. ऑफिसमध्ये नक्की काय घडलं हे जाणून घेण्यासाठी मला खूप उत्सुकता होती, म्हणून मी तुझी वाट पाहत होते. राहुल म्हणतो, अच्छा म्हणजे तुला माझ्या घरी येण्याचा, माझ्याशी बोलण्याचा काही इंटरेस्ट नाहीये, तुला फक्त ऑफिसमध्ये काय घडलं हे जाणून घेण्यात इंटरेस्ट आहे का? यावरती नैना म्हणते, तसं नाही रे, नक्की ऑफिसमध्ये काय झालं मला तुझी पण काळजी वाटत होती, तुझ्याचबद्दल वाटत होतं म्हणून तर तुझी मी आठवण काढत होते ना. यावरती राहुल तिच्या जवळ हात टाकतो खांद्यावरती आणि तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करतो, पण इकडे नैना राहुलपासून पुन्हा लांब होते आणि त्याला सांगायला लागते की नाही रे, खरंच माझी तब्येत आता बरी नाहीये, असं म्हणत ती राहुलपासून लांब होते. राहुलला डाऊट येतो, काहीतरी हिच्या डोक्यात चाललंय, काहीतरी हिचं प्लॅनिंग आहे, ही अशी का वागतीये माझ्यासोबत? आत्तापर्यंत मी हिला भाव देत नव्हतो, हिच्या जवळ येत नव्हतो, त्यावेळेला ही माझ्या जवळ जवळ येण्याचा प्रयत्न करत होती, पण आज आज या सगळ्यामध्ये मी तिला सांगतोय, मी तिला पटवतोय तर तिला ऐकूनच घ्यायचं नाहीये, मला जवळच येऊ देत नाहीये, नक्कीच काहीतरी तिच्या डोक्यामध्ये चाललंय, ही गोष्ट मात्र नक्की खरी आहे. असं म्हणत इकडे आता राहुल झोपण्याचा प्रयत्न करत असतो, पण तोपर्यंत नैना विचार करते, नाही नाही, या सिच्युएशन मधून मलाच बाहेर यायला पाहिजे, कारण सौरवच्या बद्दल जर राहुलला समजलं तर एकतर माझं काही खरं नाहीये, दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये जर का सौरवच्या बाबतीतली गोष्ट मी विचार करायला लागले तर हा सौरव इतक्या थराला पोचेल असा मी कधी विचार केला नव्हता. याच्याकडे कधीच आता ब्लॅकमेल करण्याच्या इतकी मोठी पॉवर येईल हा सुद्धा मी विचार केला नव्हता. तो इतक्या थराला जाऊन दहा लाख रुपये मला मागेल असं सुद्धा मला वाटलं नव्हतं, पण गोष्टी माझ्या विरोधात घडतायत नाही ना, जरा सावध हो, या सगळ्यामध्ये गोष्टी तुझ्या विरोधात चाललेल्या आहेत, तू या सगळ्यात वेळीच सावध झाली नाहीस तर तुझं काही खरं नाही, ही गोष्ट पण तितकीच खरी आहे. नैना आता या सगळ्यात घाबरलेली असते. तोपर्यंत अद्वैत झोपण्याचा प्रयत्न करत असतो, पण झोपेत सुद्धा त्याला या सगळ्यामध्ये आता आठवण येत असते ती म्हणजे जे घडलंय त्याची, की खऱ्यांचं घर वाचवायचं आहे, खऱ्यांचं घर कसं वाचवायचं हाच विचार असतो. आणि त्यावेळेला कला इकडे झोपलेली असते आणि झोपेतच कलाच्या डोक्यात विचार येतो, अरे बापरे, मी तर उद्याच्या दिवसाची कडधान्य भिजतच नाही टाकली, मला आत्ताच्या आत्ता उठून ती कडधान्य भिजत टाकायला पाहिजेत. आणि म्हणून कला कडधान्य भिजत टाकण्यासाठी किचनमध्ये जाते आणि अद्वैतला माहीत नसतं की कला किचनमध्ये गेलेली आहे, म्हणून अद्वैत इकडे झोपेतच बडबडत असतो, खरे जरा एसीचं टेम्परेचर वाढव ना, कारण मला थंडी वाजती आहे, एसीचं टेम्परेचर वाढव म्हणत तो आता या सगळ्यामध्ये बोलत असताना तिकडे येते सरोज. सरोज येते आणि पाहते की कला तर रूममध्ये नाहीये आणि अद्वैत कोणाशी बोलतोय. मग मात्र आता सरोज इकडे उठून येते आणि ती सांगते, अद्वैत अद्वैत काय झालं? त्यावरती अद्वैत म्हणतो, आई अगं तू आणि इथे? यावरती आता सरोज सांगायला लागते, हो बाळा काय झालं, तुला काही त्रास होतोय का? यावरती अद्वैत सांगतो, नाही ग, थोडीशी थंडी वाजत होती असं म्हणत कला आता नसताना मग इकडे सरोज येते आणि सरोज टेम्परेचर कमी करायला लागते. तोपर्यंत कला आता कडधान्य भिजत टाकून आलेली असते. कला कडधान्य भिजत टाकून येते आणि पाहते तर काय, तिकडे आता सरोज असते. आता सरोज असताना जर आपण आतमध्ये गेलं तर सरोजला आवडणार नाही. उगाच दरवेळची पुन्हा पुन्हा तीच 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 भांडणं करण्यापेक्षा आपण गप्प बसलेलं बरं, बाहेर उभं राहिलेलं बरं, म्हणून ती बाहेरच्या बाहेर उभी राहते. तोपर्यंत आता इकडे सरोज बाहेर येते. सरोज येते आणि म्हणते, काय झालं, म्हणजे या सगळ्यामध्ये तू इथे का उभी? असं म्हटल्यावरती आता इकडे कला म्हणते, नाही म्हणजे तुम्ही आतमध्ये होतात ना म्हणून मी बाहेर उभी राहिले. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, ते सगळं जाऊ दे, मी तुला काय सांगते ते ऐक. यावरती कला म्हणते, काय झालं? तर आता सरोज सांगायला लागते की हे बघ, आता जरा एसीचं टेम्परेचर ना थोडंसं एक्स्ट्रा ठेवत जा, कारण थंडीचे दिवस आहेत, अद्वैतला त्रास होईल, तेवढंच मला तुला सांगायचं होतं. कला सांगते ठीक आहे. आणि आता त्यानंतर सरोज निघून जाते. सरोज निघून गेल्यावरती मग कला विचार करते की यांनी तर या सगळ्यामध्ये याच्या आधी कधीही मला नीट बोलले सुद्धा नाहीत, माझ्याशी कधीच काही बोलले नाहीत, पण आज आज मला टोमणा सुद्धा मारला नाही. नक्की काय आहे ह्यांच्या मनामध्ये? काहीच बोलल्या नाहीत आणि तशाच निघून गेल्या. खरंच या सुधारल्यात की त्यांना काही वेगळं प्लॅनिंग आहे, असं म्हणत इकडे आता कला विचार करायला लागते. कला विचार करत असते आणि तोपर्यंत सरोज आता बाहेर येते. सरोज ज्या वेळेला बाहेर येते तेव्हा ती विचार करते, म्हणजे आता ही खरे हे खरे कुटुंबीय इकडे आलंय. आधी तिची आई आली, आई आल्यानंतर मग आता इकडे बहिणीला आणि वडिलांना घेऊन आलेली आहेत. तर या सगळ्यामध्ये मी काही त्यांना या घरामध्ये त्यांचं तण काही ऋतू देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या खऱ्यांना मला घराबाहेर हाकलायला पाहिजे आणि त्यासाठी साम दाम दंडभेद आता नाही तर आता युक्तीचा उपयोग करायचा आहे आणि या खऱ्यांना घराबाहेर काढायचं आहे. माझ्या मुलाला या सगळ्यांच्या तावडीतून जर मला वाचवायचं असेल तर मला काही ना काहीतरी करावंच लागेल, करावंच लागेल असं म्हणत सरोजने या सगळ्यामध्ये आता असा पवित्रा घेतलेला असतो आणि आता ती त्यामुळे एक चार पावलं मागे आता चार पावलं पुढे जाण्याचा विचार करत असते. इकडे तोपर्यंत अद्वैत आता एकच विचार करत असतो, तो म्हणजे खऱ्यांचं घर. खऱ्यांवरती किती मोठं संकट आलंय, झोपेत सुद्धा त्याला झोप येत नसते. सारखा विचार असतो की खऱ्यांचं घर कसं वाचवू, खऱ्यांचं घर कसं वाचवू. आणि त्याच वेळेला आता तो विचार करतो खरंच आहे, म्हणजे घरावरती डोक्यावरती जर छप्पर नसेल तर परिस्थिती किती बिकट होते आणि ज्या वेळेला हे खरेला कळेल तेव्हा तिला किती त्रास होईल याचा सुद्धा तो आवर्जून विचार करत असतो. आणि पहिल्यांदा पहिल्यांदा अद्वैत कलाचा विचार करत असतो आणि त्याला वाईट वाटत असतं आणि त्यानंतर तो झोप त्याची झोपच उडून जाते. झोप उडून गेल्यावरती मग मात्र अद्वैत बाहेर येतो आणि तो विचार करतो काहीतरी करायला पाहिजे, त्या पतपेढीच्या मालकाला तरी किमान फोन करायला पाहिजे. म्हणून तो उठतो, बाहेर पतपेढीच्या मालकाला कॉल करण्यासाठी येतो. आता खूप रात्र झाली असल्यामुळे पतपेढीचा मालक ऑलरेडी झोपलेला असतो. त्या झोपलेला मालक फोन उचलतो आणि कोण आहे इतक्या रात्री, कोण कधी फोन करतं का असं म्हटल्यावरती इकडून मी अद्वैत चांदेकर बोलतोय हे वाक्य कानी पडल्यावरती मग मात्र तो हादरतो. सॉरी सॉरी सर, बोला ना काय झालं असं म्हणत तो या सगळ्यामध्ये अद्वैतला आता रिस्पेक्ट द्यायला लागतो. अद्वैत म्हणतो उद्या सकाळी तुमची पतपेढी किती वाजता उघडते? यावर तो सांगतो तुम्ही या ना लवकरात लवकर, मी पतपेढी उघडण्याचा प्रयत्न करेन. यावरती अद्वैत म्हणतो हे बघा उद्या काहीही झालं तरी मला तुमची भेट घ्यायची आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये उद्या मला भेटायला यायचं ही गोष्ट नक्की. यावर तो माणूस सांगतो म्हणजे पतपेढीचा मालक सांगतो काही काळजी करू नका, उद्या मी तुम्हाला भेटायला येतोय. पण हे सगळं तर राहुल ऐकतो. राहुल हे सगळं ऐकतो आणि तो विचार करतो म्हणजे त्याला रोहिणीने ऑलरेडी कामावर ठेवलेलंच असतं की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू मला सगळ्या अपडेट द्यायच्या आणि त्यामुळे तो आता इकडे अपडेट द्यायला जाणार असतो आणि इथेच सगळा मोठा गोंधळ घडणार असतो. नैना अस्वस्थ असते, काय करू, दहा लाख रुपये कसे जमवू, तिला काही कळत नसतं. हे दहा लाख रुपये जमवण्यासाठी आता या सगळ्यामध्ये नैनाला नैनाला मात्र आता एकच मार्ग दिसतो, ते म्हणजे घरातून दहा लाख रुपये चोरणं. आता इकडे चोरण्याशिवाय तिच्याकडे काही पर्याय नसतो आणि तोच ती विचार करत असते कपाटातून दहा लाख रुपये काढू का, हा तिचा विचार चालू असताना इकडे आता अद्वैत लवकरच तयार होऊन इकडे पतपेढीच्या मालकांना भेटायला निघालेला असतो. ज्या वेळेला अद्वैत पतपेढीच्या मालकांना भेटायला निघालेला असतो त्याच वेळेला कला त्याला अडवते आणि चांदेकर इतक्या सकाळी सकाळी तयार होऊन कुठे चाललेला आहेस, हे घे हा घे रुमाल, हे घे वॉलेट. यावरती अद्वैत म्हणतो तुला कोणी मागितलंय का हे सगळं, हे सगळं मला देण्याची काही गरज नाहीये. कला म्हणते हे बघ मी बायको आहे तुझी, हे सगळं करण्याची पण गरज आहे आणि मला तुला विचारण्याचा सुद्धा अधिकार आहे की तू कुठे चाललायस म्हणून. मी तुला नक्कीच विचारू शकते की चांदेकर तू कुठे चाललायस आणि तू मला सांगायला बांधील आहेस म्हणजे आहेस. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो झालं तुझं पुन्हा पुन्हा नवरा बायको नवरा बायको नवरा बायको हे पुराण सुरू केलंस, मला हे पुराण काहीही ऐकायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता मला इथून जाऊ दे असं म्हणत अद्वैत कलाला बाजूला करतो आणि पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये नवरा बायकोचं नातेमध्ये आणू नकोस, मला जाऊ दे असं म्हणत इथून जाण्यासाठी निघतो. कला म्हणते असं काय करतोयस, नक्की काय झालंय बोल की, तू निघालास तरी कुठे मला सांग की, असं म्हणत कला त्याला विचारण्याचा प्रयत्न करते. पण तुसडा अद्वैत काही सांगायला तयार नसतो आणि या सगळ्यामध्ये आता मात्र अद्वैत म्हणत असतो हे बघ मी कामाला चाललोय, या कामासाठी मला कुणाची अडवणूक नको आहे, तू मला उगाचच या सगळ्यामध्ये अडकवू नकोस. कला म्हणते मी अडकवते तुला, मी अडकवते, सिरियसली तुला असं वाटतंय की मी तुला अडकवण्याचा प्रयत्न करते आहे? मी फक्त तुला विचारते आहे की तू चाललायस तरी कुठे? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला तुला अजून एक गोष्ट विचारायची आहे की की या सगळ्यामध्ये तू माझ्या आई वडिलांना इकडे का आणलेलं आहेस? यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, अगं आई वडिलांना आणलंय म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचंय तरी काय? तुझ्या आई वडिलांना मी इकडे आणलंय म्हणून तू खुश नाहीयेस का? यावरती कला सांगते, नाही, प्रश्न मी खुश असण्याचा किंवा नसण्याचा नाहीये, मला फक्त एकच गोष्ट सांग की या सगळ्यामध्ये तू बाबांना इकडे का आणलंयस? कारण जनरली माझे बाबा असे कधीही कधीही कुठेही जात नाहीत, त्यांना या सगळ्यामध्ये कुणाकडेही जायला आवडत नाही, तरी सुद्धा तू त्यांना इकडे आणलंयस म्हणून मला आश्चर्य वाटलं. काही झालंय का चांदेकर, बोल ना, काही प्रॉब्लेम आहे का? माझे बाबा इकडे का आलेत? कलाला संशय आलेला असतो. संशय आल्यामुळे ती आता त्या गोष्टीची शहानिशा करत असते. पण अद्वैत मात्र कलाला सांगतच नाही की तुझं घर गेलंय किंवा जे काही आहे ते ते सांगण्यासाठी तो नकार देतो. आणि त्यामुळे त्यामुळे कला आता अधिकच त्याला प्रश्न विचारायला लागते की सांग चांदेकर काय झालंय, सांग चांदेकर काय झालंय. अद्वैत म्हणतो, हे बघ, तुझे बाबा आल्यामुळे खरं तर तुला खुश व्हायला पाहिजे, पण तुला जर का आनंद होत नसेल तर उगाचच मला त्रास देऊ नकोस, मला जाऊ दे. असं म्हणत आता अद्वैत तिला काही उत्तर देण्याचं नाकारतो आणि तिकडून निघून जातो. अद्वैत निघून गेल्यावरती कला विचार करते की नक्कीच ह्याचं काहीतरी चाललंय जो हा इतक्या सकाळी सकाळी निघून गेलेला आहे. आणि आता इकडे राहुलने ऐकलेलं असतं की अद्वैत पतपेढीमध्ये गेलाय. आता ॲक्च्युली ज्या पतपेढीच्या मालकाने खऱ्यांचे घर नावावरती आपल्या करून घेतलेलं असतं आणि त्यामुळे आता परत खऱ्यांच्या नावावरती घर होणं हा दुसरा पर्याय नसतो. त्यामुळे अद्वैतने आता ते खऱ्यांचं घर स्वतःच्या नावावरती विकत घेतलेलं असतं, जेणेकरून ते घर पुन्हा खऱ्यांना देता येईल, हा त्याचा प्लॅनिंग असतो. आणि नेमकं नेमकं हे प्लॅनिंग समजतं ते म्हणजे इकडे राहुलला. आणि मग राहुल आणि रोहिणी आता व्यवस्थित प्लॅन करतात आणि कलाच्या समोर कलाच्या समोर दोघं जण बोलायला लागतात की काय करायचं. म्हणजे राहुल म्हणतो की अद्वैतचं काही गोष्टी मला कळतच नाहीयेत की या सगळ्यामध्ये आता अद्वैतनी खऱ्यांचं घर विकत घेतलं, सिरियसली. म्हणजे बघायला गेलं तर खरं तर ह्या खऱ्यांचं घर अद्वैतने विकत घेण्याची काहीच गरज नव्हती. कलाला समजतं आणि कला चिडते. चिडलेली कला अद्वैतकडे येते आणि तुला काय गरज होती रे आमचं घर विकत घेण्याची, मुद्दाम आमच्यावरती त्रास करण्यासाठी आमचं घर तू विकत घेतो आहेस का, असं म्हणत कला अद्वैतला ओरडायला लागते. आता दोघांच्या मध्ये मिसअंडरस्टँडिंग होतंय म्हटल्यावरती तिकडे आता दिनकर आणि संगीता येतात आणि दिनकर आणि संगीता आल्यावरती ते म्हणतात, कले काय बोलतेस तू या सगळ्यामध्ये, अगं त्यांनी आपलं घर नाही विकत घेतलंय, आपलं घर वाचवलंय, तुला समजतंय का? या सगळ्यामध्ये त्यांनी आपलं घर वाचवलंय, आपलं घर पतपेढीच्या लोकांनी विकत घेतलंय आणि म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत असं म्हटल्यावरती आता कलाचे डोळे उघडतात आणि कला म्हणते सॉरी चांदेकर सॉरी. त्यावरती इकडे आता अद्वैत म्हणायला लागतो सॉरी, इतक्या हळू बोललेलं सॉरी मला अजिबात ऐकू येत नाहीये, जरा मोठ्याने बोल. मग कला आताच्या कानाजवळ जाते आणि चांदेकर सॉरी असं जोराने ओरडायला लागते. अद्वैत आणि कला यांच्यामधला गैरसमज संगीता आणि दिनकर यांनी दूर केलेला आहे आणि कलाने जे मनापासून नातं स्वीकारले ते नातं अधिकच घट्ट होत चाललेलं आहे.